संत सावता माळी हे 13व्या शतकातील maharashtraतील varkari संप्रदायातील एक महान संत होते. त्यांनी आपले कर्तव्य आणि कर्म हीच खरी ईश्वरसेवा मानून भक्तीचा एक नवा मार्ग समाजाला दाखवला. जीवन परिचय. त्यांचा जन्म सुमारे इ. स. 1250मध्ये झाला आणि त्यांनी इ. स. 1295मध्ये समाधी घेतली. ते संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांचे समकालीन होते. जन्म आणि व्यवसाय. त्यांचा जन्म solapur जिल्ह्यातील अरण या गावात माळी समाजात झाला. त्यांचे संपूर्ण जीवन शेतीत, फुले आणि भाज्या पिकवण्यात व्यतीत झाले. कुटुंब. त्यांच्या वडिलांचे नाव परसू माळी आणि आईचे नाव नांगिताबाई होते. त्यांचा विवाह जनाई नावाच्या धार्मिक स्त्रीशी झाला. कर्म आणि भक्तीचा संदेश. संत सावता माळी यांच्या शिकवणीचा गाभा त्यांच्या अभंगातून स्पष्ट होतो. त्यांचा दृढ विश्वास होता की भगवंत शोधण्यासाठी संन्यास घेण्याची किंवा प्रपंच सोडण्याची गरज नाही. आपल्या दैनंदिन कामात पूर्ण समर्पण ठेवणे हीच खरी भक्ती आहे. काम हेच विठ्ठल. ते शेतात काम करताना सतत विठ्ठलाचे नामस्मरण करत असत आणि आपल्या शेतातील प्रत्येक वस्तूमध्ये देवाला पाहत असत. त्यांचा प्रसिद्ध अभंग ओवी: कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी. ते pandharpurला वारीसाठी कधीही गेले नाहीत, कारण त्यांचे मत होते, स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. अर्थात आपल्या कामात मग्न रहा, मोक्ष सहज प्राप्त होतो. विठ्ठलाच्या भेटीची आख्यायिका. संत सावता माळी यांच्या भक्तीमुळे खुद्द पंढरीच्या विठ्ठलाला त्यांना भेटायला अरण्यात यावे लागले, अशी एक हृदयस्पर्शी आख्यायिका आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांनी एकदा विठ्ठलाचा शोध घेत फिरत असताना त्यांना समजले की विठ्ठल सावता माळींच्या शेतात आहेत. जेव्हा नामदेवांनी त्यांना सावता माळींच्या शेताकडे धाव घेतली, तेव्हा विठ्ठलाने त्यांना सांगितले की सावता माळी मला आपल्या कामातूनही एक क्षण दूर करत नाहीत. एका लोकप्रिय कथेत असे म्हटले जाते की नामदेव जेव्हा सावता माळींकडे पोहोचले, तेव्हा सावता माळी आपले खुरपे म्हणजे शेतीतले हत्यार घेऊन काम करत होते. विठ्ठलाला अचानक समोर आलेले पाहून त्यांनी विठ्ठलाला आपल्या छातीमध्ये लपवले, जेणेकरून त्यांना आपले काम सोडून भक्ती करावी लागणार नाही. हा प्रसंग त्यांची कर्तव्यावरील निष्ठा आणि तीव्र विठ्ठल भक्ती दर्शवतो. सावता माळींनी आयुष्यभर साधेपणा, कर्मनिष्ठा आणि विठ्ठल भक्ती या मूल्यांची शिकवण दिली. त्यांच्या स्मरणार्थ आजही त्यांच्या अरण या गावी मंदिर आहे.